प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बावीस एप्रिलच्या भागामध्ये इकडे नाटक करत सांगत असते सावनी, बघितलंस आदित्य बाळा, हे लोक माझ्यावरती कसे संशय घेतायत ते. मी या सगळ्यामध्ये तुझ्यासाठी खीर घेऊन आले होते, पण यांना वाटतंय की मी त्या खिरीमध्ये काहीतरी टाकलेलं आहे आणि त्या खिरीमध्ये काहीतरी टाकून मी तुला हार्म करण्याचा प्रयत्न करीन का कधी? बाळा, मी तुझ्यासोबत असं वागीन का कधी? ऐक ना, तू ही खीर खाऊन घे ना. त्याच वेळेला आता इकडे आदित्य जागचा हलत नाही आणि त्यावरती सावनी सांगायला लागते, काय झालं बाळा, तुला माझ्यावरती काही डाऊट आहे का? बोल ना, तुला पण असंच वाटतंय का? तू नाही का मी बनवलेली खीर खाणार? इकडे तोपर्यंत स्वाती सांगायला लागते, कसं आहे, लहान मुलांना सुद्धा आता आपल्यावरती कोण प्रेम करतं, कोण आपल्याशी फटकून वागतं हे सगळं सगळं कळतं, त्यामुळे सावनी जरा शांतच बस. आता इकडे तोपर्यंत सावनी सांगत असते, ये ना माय बेबी, तू ये ना इकडे. पण त्याच वेळेला इकडे आता समोर त्याच्या सगळं दृश्य येतं, कशा पद्धतीने आपण तो व्हिडिओ बघितला, कशा पद्धतीने आपल्याला मूर्ख बनवण्यासाठी या दोघांनी प्लॅन केलं होतं आणि त्याचमुळे आपल्याला फसवल्याची जाणीव आता आदित्यला होते. पण या सगळ्यामध्ये तो आता तिकडेच थांबतो. स्वाती म्हणते, सावनी तुझी नाटकं बास कर. त्यावरती सावनी म्हणते, ऐक ना बाळा, तुला अजूनही माझ्यावरती राग आहे का? बाळा असं काय करतोयस तू? यावरती आदित्य विचार करतो आणि तो सावनीच्या जवळ येतो. तोपर्यंत मग आता सावनी म्हणते, मी तुझ्यासाठी खीर बनवून ठेवलेली आहे, या खिरीमध्ये खरंच काही टाकलेलं नाहीये, तू ही खीर खाशील ना? सई बाळा तू सुद्धा खाशील ना? मी ही खिरीचा डबा इथेच ठेवून जाते. आदित्य माय बेबी, मी तुझ्यासाठी किती किती भेटायला इकडे उत्सुक होते. सई ये ना बाळा, सई इकडे ये ना, असं म्हणत नाटकीपणाचा आव्हानत इकडे आता सावनी सगळ्यांना नाटक करतच असते. सई मात्र जागची काही हलत नाही. त्यावरती सावनी सांगते, बाळा तुम्ही ही बनवलेली खीर खाशील ना? बोल ना बाळा, तू ही खीर खाशील ना? असं म्हणत ती आदित्यला बोलत असताना इकडे आता आदित्य ती खीर खायला तयार नसतो. सावनी म्हणते, सई बाळा तू पण खा ना थोडीशी खीर. अगं मी इतक्या आवडीने तुमच्यासाठी खीर बनवून आणलेली आहे, तुम्ही ही खीर नाही का खाणार? असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता विचार करते आणि मुक्ता तिकडे येते. मुक्ता म्हणते, आधी बाळा इकडे ये, हे बघ तुझ्या मम्माने तुमच्यासाठी इतकी छान खीर बनवून आणलेली आहे ना, तर मला असं वाटतंय तुम्ही दोघांनी सुद्धा आता ती खीर खायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग या सगळ्यामध्ये सईला पण ती बोलवते आणि ती सुद्धा त्यातली एक चमचाभर खीर खाते आणि हे बघ मी खीर खाल्लेली आहे की नाही, आणि त्यामुळे तुम्ही सुद्धा आता खीर खाऊन घ्या, काहीही प्रॉब्लेम नाहीये या खिरीमध्ये, असं म्हणत ती त्या दोघांना खीर खायला सांगते. आणि ती सांगते, तुमच्या आईने इतक्या आवडीने तुमच्यासाठी खीर बनवून आणलेली असताना तुम्ही ती खाल्ली नाही तर तिला खूप वाईट वाटेल, आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये तुम्ही दोघांनी पण खीर खा. आणि ती स्वतः पण खीर खायला लागते. त्यावर ती सावनी विचार करते, झालं म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा प्रत्येक वेळेला ही मुक्ता भाव खाऊन जाणार. या मुक्ताला या सगळ्यामध्ये आता नाटकं करायची काय गरज पडले? मी आणलेली खीर सुद्धा आता हिला खायला घालायची आहे, म्हणजे ही किती चांगली हे हिला दाखवून द्यायचं आहे असं म्हणत सावनीची चिडचिड होत असते. पण तरी सुद्धा नाटक करत सावनी म्हणते, thank you हो मुक्ता, आज तुझ्यामुळे मुलांनी ही खीर खाल्लेली आहे. बरं मी तुमचं वॉशरूम वापरू शकते का? असं म्हणत ती वॉशरूम वापरण्यासाठी वॉशरूमच्या दिशेने जाणार. तितक्यात स्वाती म्हणते, थांब दोन मिनिटं, मी तुला या सगळ्यामध्ये वॉशरूम कुठे आहे ते दाखवते. यावरती सावनी सांगायला लागते, नाही नाही त्याची काही गरज नाहीये, मला माहिती आहे ना वॉशरूम कुठे आहे ते. यावरती मग सागर येतो, तुला वॉशरूम जरी कुठे आहे माहिती असलं तरी तू कशी आहेस ते आम्हाला माहिती आहे, त्यामुळे स्वाती जा, तिला वॉशरूम मध्ये घेऊन जा, वॉशरूम मध्ये घेऊन तिला ताबडतोब वॉशरूम मधून परत घेऊन सुद्धा ये, म्हणजे तिला फार वेळ या सगळ्यामध्ये तिकडे थांबायला लागायला नको. असं म्हटल्यावरती मग आता इकडे स्वाती तिला वॉशरूमला घेऊन जाते. तोपर्यंत इकडे जेवणासाठी कोमलने सगळं ताट वाढून मिहीरच्या समोर आणल्यावरती मिहीर सांगायला लागतो, हे काय आज तू पण खीर बनवलीस का? यावरती आता इकडे ती सांगायला लागते, मी पण म्हणजे? त्यावरती तो म्हणतो, नाही नाही म्हणजे या सगळ्यामध्ये आता सावनीने पण खीर बनवलेली आहे ना. त्यावर ते कोमल म्हणते, हो ही खीर मी नाही बनवलेली आहे, ही खीर सावनीनेच बनवलेली आहे. सावनीने बनवलेली खीर म्हटल्यावरती मग आता इकडे मिहीर आपल्या ताटामधून ती वाटी बाजूला काढून ठेवतो. त्यावरती कोमल म्हणते, काय झालं, आत्ता तर तू अरे वा म्हटला होतास, मग आत्ता अरे वा म्हटल्यावरती अचानकपणे तू असा का बोललास? यावरती मिहीर म्हणतो, नाही त्या सावनीने जे काही कटकारस्थानं केलेली आहेत ना त्यानंतर मला या सगळ्यामध्ये तिचं तोंड सुद्धा पाहायचं नाहीये. ती या सगळ्यामध्ये आता कितीही नाटकं करेल सुधारण्याची, पण मी तिच्या हातचं काही खाणार नाहीये. यावरती कोमल म्हणते, हे बघ जे झालं गेलं ते आपण सोडून देऊया का? सावनी तुझी बहीण आहे ना, त्यामुळे आपण तिला एक संधी द्यायला नको का? झाले असेल तिच्याकडून चुका, मी मान्य करते, आतापर्यंत खूप साऱ्या तिने कुरघोड्या केलेल्या आहेत, पण तुझी बहीण म्हणून आपण तिला एक संधी देऊया का? म्हणजे मला तरी असं वाटतं की एक संधी तिला मिळायलाच पाहिजे. असं म्हटल्यावर ती आता इकडे विचार करायला लागतो मिहीर की काहीही झालं तरी सुद्धा कोमलचं मन खूप साफ आहे, पण कोमल मला सुद्धा एक संधी देईल का? म्हणजे मी जर का तिला या सगळ्यामध्ये काही गोष्टी सांगितल्या किंवा तिला या सगळ्यामध्ये आता मी बोललो की काही गोष्टी घडल्या तर ती खरंच मला माफ करेल का? खरंच कोमल तुझं मन इतकं चांगलं आहे ना की मी ज्या वेळेला तुला आता हे सगळं मिहिकाचं सत्य सांगेन त्यावेळेला सुद्धा आता तू अशीच रिॲक्ट कर. असं म्हणत मिहीरचा थोडासा धीर चेपतो की आपण मिहिकाबद्दलचं सत्य हिला सांगू शकतो, जेणेकरून उगाचच आपल्या दोघांच्या मध्ये गैरसमज काही व्हायला नको असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता मनातल्या मनात विचार करतो. आणि तोपर्यंत इकडे कोमल सांगायला लागते की हे बघ, एक संधी देऊया, तू उगाच डोक्यामध्ये राग घालून घेऊ नकोस, आपल्या माणसांना एक संधी नक्कीच द्यायची असते. यावरती मग आता तो सांगायला लागतो ठीक आहे, मी याच्यावरती विचार करेन. आणि त्यानंतर तो ती खिरीची वाटी घेतो, खिरीची वाटी आपल्या ताटात घेऊन तो ती खायला लागतो. कोमलला एक घास भरवतो, कोमल त्याला घास भरवते आणि छानपैकी दोघ जण गप्पा टप्पा मारत आता बसलेले असतात. तोपर्यंत इकडे आता स्वाती वॉशरूम मध्ये सावनीला घेऊन येते. वॉशरूम मध्ये सावनी आल्यावरती ती आता विचार करते काय करू काय करू, मी जास्त टाइमपास करते म्हणजे कंटाळून ही स्वाती इकडून निघून जाईल आणि स्वाती निघून गेली की मला यांच्या रूममध्ये असलेले पासपोर्ट घेता येतील. त्यासाठी ती बाथरूममध्ये टाइमपास करत बसलेली असते. ज्या वेळेला ती बाथरूममध्ये टाइमपास करत बसलेली असते त्यावेळेला स्वाती म्हणते काय ग, किती वेळ लागतोय तुला, काही मुद्दाम वेळ लावते? नाही नाही, हिचे काहीतरी नाटकं असणार आहेत, हिची नाटकं काही मी आज ओळखत नाहीये, हिला मी काही आज ओळखत नाहीये. त्यामुळे आता ती म्हणते सावनी चल लवकर. सावनी दार उघडून पाहते काय ही स्वाती ही अजूनही इकडून गेलेली नाहीये, इकडेच कडमडत बसलेली आहे, काय गरज पडली हिला इकडे बसण्याची असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता ती आतमध्येच थांबून राहते. आणि त्याच वेळेला इकडे आता स्वाती म्हणत असते सावनी आटपलं का, इतका वेळ का लागतोय तुला? यावरती सावनी म्हणते अगं इथले वॉशरूम मध्ये पाणी नाहीये, काहीतरी नळाचा प्रॉब्लेम आहे, काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये ती सांगायला लागते बघ प्रॉब्लेम काही असेल तर तू बाहेर ये पहिली, तू बाहेर आल्यावरती मग काय प्रॉब्लेम आहे तो आपण बघूया, चल लवकरात लवकर बाहेर ये असं म्हणत या सगळ्यामध्ये ती आता सावनीला बाहेर काढत असते. पण तोपर्यंत सावनी विचार करते नाही नाही, आत्ता तरी ही माझ्या डोक्यावरती इथे बसून राहिलेली आहे आणि त्यानंतर मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आता ही इथून निघून तरी जाईल, मग आपण या सगळ्यातून आत्ता तरी इथून बाहेर पडूया, जेणेकरून नंतर जे काही शोधायचं आहे ती शोधाशोध करूया. सावनी म्हणते अगं हो खरंच इकडे मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये आता मी इकडे खरंच अडकलेली आहे, तुला विश्वास बसत नाहीये का? यावरती स्वाती म्हणते विश्वासाचा प्रश्न नाहीये, तू इकडून पहिली बाहेर ये, बाहेर आल्यावरती मग आपण या विषयावरती बोलूया असं म्हटल्यावरती आता इकडे सावनीला काहीच उपाय नसतो आणि ती वॉशरूम मधून बाहेर येते. बरं आता ती वॉशरूम मधून बाहेर आल्यावरती ती आता रूम मध्ये घुसण्याचा प्रयत्न केल्यावरती स्वा इकडे आता तिला मुक्ता अडवते आणि काय तिकडे काय आहे तुझं, तिकडे का चाललीस? त्यावरती सावनी सांगायला लागते काही नाही, मी आता मुलांच्या खोलीमध्ये चाललेली होते, मुलांना विचारण्यासाठी, भेटण्यासाठी, निघताना त्यांचा निरोप घेण्यासाठी.
त्यावरती मुक्ता म्हणते मुलांना भेटण्यासाठी? अगं मुलांना भेटण्यासाठी रूममध्ये जायची काय गरज आहे, मुलं तिकडे खेळत बसलेली आहेत ना, बघ मुलं तिकडे आहेत, तू तिकडे जायला हवं होतंस, इकडे का तू आलेली आहेस, असं म्हणत मुक्ता तिला आता रंगे हात पकडते. पण त्यावरती सावनी आता म्हणते अच्छा अच्छा अच्छा, माझंही लक्षच नव्हतं तिकडे, म्हणजे मुलं तिकडे आहेत हे मला समजलंच नाही, असं म्हणत सावनी आता या सगळ्यामध्ये मुलांना भेटण्यासाठी नाटक करत तिकडे जाते. पण ती विचार करते नाही नाही, ही मुक्ता, हा सागर, ही स्वाती हे लोक मला या सगळ्यामध्ये आता अजिबात ते पासपोर्ट शोधण्यासाठी आत जाऊ देणार नाहीयेत. तोपर्यंत मग आता सागर म्हणायला लागतो एक काम कर, निघ सावनी, तू आता तू डबा घेऊन आलेली आहेस का? सावनी म्हणते नाही. यावरती मग तो सांगतो मग या घरामध्ये थांबू नकोस, आत्ताच्या आत्ता निघ इथून. सावनी म्हणते मी विचार करत होते की जरा मुलांसोबत टाइम स्पेंड करते, मुलांना या सगळ्यामध्ये भेटते, मुलांसोबत जेवते, चालेल का? यावरती सागर म्हणतो मी तुला आधीच विचारलं की तू तुझा टिफिन घेऊन आलेली आहेस का? यावरती सावनी म्हणते नाही. सागर म्हणतो मग या घरामध्ये तुला जेवणासाठी थारा नाहीये, आत्ताच्या आत्ता इथून निघ. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी निघते. निघताना सावनी आता आपला टिफिन घ्यायला जाते. ज्या वेळेला सावनी टिफिन घेते त्यावेळेला मुलांना बाय करून ती आता तिकडून निघत असते. सगळेजण रागारागात तिच्याकडे पाहत असतात आणि या सगळ्यामध्ये आता सावनी विचार करते काय करू, आत्ताचा तर डाव फेल झालेला आहे, पण हा डाव फेल झाला तरी प्रत्येक वेळेला डाव फेल होईल असं नाहीये, मला काहीही करून या सगळ्यामधून आता इकडे सत्य शोधून काढायलाच पाहिजे. म्हणजे आता मला हे पासपोर्ट शोधून काढायला पाहिजेत आणि या लोकांना मुलांना घेऊन मला बाहेर जायला पाहिजे. जोपर्यंत मी मुलांना घेऊन बाहेर जात नाहीये तोपर्यंत हे दोघं जण मला मुलांना भेटू देणार नाहीयेत असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू असतं. इकडे आता सागर रूम मध्ये येतो आणि तो मुक्ताला डोळे बंद करायला सांगतो. डोळे बंद करायला सांगून तो तिला छानपैकी आता आईस्क्रीम खाऊ घालतो. मुक्ता म्हणते आईस्क्रीम? यावरती सागर सांगायला लागतो हो, कसं आहे ना, तुम्ही आज जे काही केलं ना ते मी पाहिलेलं आहे. तुम्ही जे काही माझ्या कुटुंबासाठी करता, माझ्यासाठी करता, त्याचं एक टक्का जरी मी करू शकलो ना तरी मी स्वतःला भाग्यवान समजेन. आत्ता मी पाहिलं ना तुम्ही सावनीचे प्रकरण कसं हँडल केलं. म्हणजे आता या सगळ्यामध्ये आदित्य आणि सई दोघंही जण सावनीला हे करत नव्हते तरी सुद्धा तुम्ही स्वतः तुमच्या मनाच्या विरुद्ध ती खीर खाल्लीत, मनाच्या विरुद्ध खीर खाऊन या सगळ्यामध्ये आता तुम्ही त्या दोघांना सावनीची खीर खायला दिलीत. इतकं चांगलं कोण कसं असू शकतं आणि इतका दुसऱ्याचा विचार करणारं कोण कसं असू शकतं याचा मला खूप मोठा आता तुमच्याबद्दल आदर वाटतो. आणि त्याचसाठी तुम्ही ज्या वेळेला आवडीच्या गोष्टी खाल्ल्या नाहीत ना, म्हणजे मनाविरुद्ध गोष्टी खाल्ल्यात, म्हणून आज तुमच्या आवडीची गोष्ट मी स्वतः घेऊन आलेलो आहे, वितळलेला आईस्क्रीम. आणि खरंच आज तुम्ही आदित्यसाठी जे काही केलं ना त्यासाठी तुमचे जितके आभार मानू तितके आभार कमी आहेत असं म्हटल्यावर ती मुक्ता चिडते. मुक्ता चिडते आणि ती म्हणते प्रत्येक वेळेला हे काय?
की तुम्ही माझ्या कुटुंबासाठी हे केलं, तुम्ही माझ्या कुटुंबासाठी ते केलं, तुम्ही आदित्यसाठी हे केलं, असं सांगून तुम्ही मला परकेपणाची भावना देताय. तुम्ही या सगळ्यामध्ये आता मी परकी असल्याचं मला या सगळ्यामध्ये सारखं सारखं दाखवून देताय. असं म्हटल्यावरती आता इकडे सागर सांगायला लागतो, ठीक आहे, तुम्हाला जर माझ्या वागण्यामुळे राग आला असेल तर मी तुमची माफी मागतो. काय करू, तुम्ही जी काही शिक्षा द्याल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. असं म्हणत तो कान पकडतो, कान पकडून उठाबशा काढायला सांगतो. यावरती मुक्ता हसायला लागते, नको, इतकं पण सगळं काही करण्याची गरज नाहीये. असं म्हणत दोघं जण या सगळ्यामध्ये आता एकमेकांसोबत बोलत असतात. त्यानंतर मुक्ता आता उशीने त्याला मारायला लागते. सागर तिच्या मागे येतो. मुक्ता सांगते, पकडून तर दाखवा. यावरती सागर म्हणतो, ओपन चॅलेंज, दाखवतो मी तुम्हाला आत्ता पकडून. असं म्हणत दोघांचे बोलणं चालू असतात. बरं, तोपर्यंत इकडे आता सावनी घराच्या बाहेर म्हणजे त्या अपार्टमेंटच्या बाहेर तर येते, पण तिकडून काही बाहेर पडत नसते. काय करू काय करू या सगळ्यामध्ये आता मला पासपोर्ट कसे मिळतील, त्या कोळी कुटुंबाच्या आत कसे जाऊ, ही मुक्ता घराबाहेर पडलेली नाहीये, काय करू मी, कसं आत जाऊ, काही करून आजच्या आज मला पासपोर्ट आणलेच पाहिजेत. जर का पासपोर्ट नाही आणले तर दोन्ही मुलांना घेऊन मी बाहेर जाऊ शकत नाहीये. आणि त्याचमुळे या सगळ्यामध्ये आता आजच्या आज पासपोर्ट आणण्याची काय युक्ती करता येईल, ही मुक्ताला घराबाहेर कशी काढू, या सागरला घराबाहेर कसं काढू, असं म्हणत सावनी आता तिकडे उभी असताना अचानकपणे ती दोन्ही मुलं त्या दिशेने येतात. आदित्य आणि सई खेळत असताना त्यांच्या मागोमाग स्वाती आणि इंद्रा सुद्धा येते. ज्या वेळेला स्वाती आणि इंद्रा येते त्यावेळेला सावनी लपून छपून त्यांचं बोलणं ऐकायला लागते. इकडे आता आदित्य आणि सई पुढे आणि या दोघी जणी मागे. त्यावरती इंद्रा सांगत असते, बरं झालं ती सावनी या घरातून गेली, त्या सावनी नावाची ब्यातनं आता आपल्या आयुष्यातच नको आहे. काहीही झालं तरी सुद्धा परत तिला या घरामध्ये काय मी घ्यायचं नाही, असं म्हणत इंद्रा आता बोलत असते. सावनी हे सगळं ऐकत असते आणि या सगळ्यामध्ये आता सावनी विचार करत असते, हे कोळी कुटुंब माझ्या बाबतीत इतकं ऑब्सेसिव्ह आहे ना की जळीस्थळी काष्टी पाषाणी यांना मीच दिसते आणि माझ्याबद्दलच चर्चा करायला लागते. खरंच हे कोळी कुटुंब मा- माझ्या ना मार्गातला खूप मोठा अडथळा आहे, यांना दूर केल्याशिवाय मी आदित्य आणि सई या दोघांना घेऊन इकडून जाऊ शकत नाहीये. असं म्हणत ती आता या दोघींना काय करू काय करू जेणेकरून कोळी कुटुंबाला या घराबाहेर काढून मला आत जाता येईल असा विचार करताना तिच्या कारस्थानी डोक्यामध्ये आता खूप मोठी युक्ती येते. ती ताबडतोब या सगळ्यामध्ये आता एक आपल्या हातामधली पाण्याची बॉटल, ती बॉटल आता आपल्या ज्या कारच्या मागे ती लपले त्या कारच्या समोर टाकून देते, जेणेकरून इंद्रा तिकडून येईल, तिचा पाय त्याच्यावरून घसरेल आणि इंद्रा खाली पडेल आणि मग हिला तिचा पुढचा प्लॅन करता येईल. आणि त्यासाठी मग ती आता ती बॉटल टाकते. बॉटल टाकल्यावरती इंद्रा त्या दिशेने येते. येता येता इंद्राचा पाय त्याच्यावरती पडतो आणि इंद्रा जोरात खाली घसरते आणि जोरात ओरडायला लागते. तिला एकदम दणका बसल्यामुळे तिला आता काहीतरी फ्रॅक्चर असतं किंवा काहीतरी दुखापत मोठी झालेली असते, त्यामुळे इंद्रा जोरात ओरडून खाली बसते.
स्वातीला सुचत नाही की काय करावं. स्वाती लगेच दादूसला कॉल करते. सागरला कॉल करून म्हणते, दादूस दादूस तू लवकर या ठिकाणी ये, आपल्या घराच्या बाहेर थोडंसं अंतर चालल्यावरती तिकडे मम्मी पडलेली आहे, मम्मीला लागलेलं आहे, तू लवकरात लवकर ये. सागर म्हणतो काय, पण मम्मी कशी पडली? यावरती स्वाती म्हणते मला सुद्धा ते काही कळलं नाहीये, तू ये इकडे लवकरात लवकर, जेणेकरून आपल्याला मम्मीला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल. असं म्हटल्यावरती मग आता धावत पळत सागर मुक्ता त्या ठिकाणी येतात जिकडे स्वातीने त्यांना बोलवलेलं असतं. बरं आता दोघं जण आल्यावरती मम्मी काय झालं, मम्मी काय झालं असं म्हणत ते आता इंद्राला हॉस्पिटलच्या दिशेने घेऊन जायला निघत असतात. तोपर्यंत सावनी या सगळ्यामध्ये आता हा चान्स साधते आणि स्वतः तिकडून लपून छपून हे सगळं पाहत असते. आता हे सगळेजण ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये जातील त्यावेळेला मी घरामध्ये येईन, घरामध्ये येऊन आता मी पासपोर्ट चोरी करेन हा तिचा हेतू असतो. ज्या वेळेला सावनी आता घरामध्ये येते तोपर्यंत ती आता रूम उघडते, रूममध्ये सगळी शोधाशोध करायला लागते आणि शोधाशोध करत असताना तिला शेवटपर्यंत काही मिळत नाही, पण निघता निघता तिचं लक्ष एका बॅगकडे जातं जिथे पासपोर्ट ठेवलेले असतात. लगेचच ताबडतोब ती दोन्ही मुलांचे पासपोर्ट घेते आणि ते पासपोर्ट घेऊन ती पळून जाणार. तितक्यात तिकडून मुक्ता येते. मुक्ता आल्यावरती तिने आता पासपोर्ट त्या डब्यात टाकलेले असतात आणि डबा आपल्या बॅगमध्ये, ज्या डब्यात ती खीर घेऊन आलेली असते त्याच डब्यात पासपोर्ट टाकून ती पळणार. तिकडून मुक्ता येते, मुक्ता तिला धडकते. सावनी काय चाललंय असं म्हणत सावनीचा डब्बा खाली पडतो आणि त्यावेळेला सावनी गडबडते. मुक्ताने सावनीला पासपोर्ट घेऊन जात असताना रंगे हात पकडलेलं असतं आणि त्यामुळे सावनीचा हा सुद्धा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. आता या सगळ्यामध्ये मुक्ता तिच्याकडे रागारागाने पाहते. सावनीला या सगळ्यामध्ये मुक्ता कशी धडा शिकवणार आणि पासपोर्ट चोरून जाण्याचा प्लॅन तर फेल झालाय, पण यानंतर सुद्धा सावनी काही कारस्थानं करणार का आणि दोन्ही मुलांना बाहेर घेऊन जाण्यासाठी नवीन कट कारस्थानं शिजवणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.